राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर पुन्हा एकदा राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जाते. विधानसभा निवडणुकीत विरोधी बाकावरील महाविकास आघाडीला पन्नास जागा जिंकतानाही चांगलीच दमछाक झाली. त्यानंतर आता महाराष्ट्र काँग्रेसचा मोठा गेम होणार असल्याची चर्चा सुरू झाली. भाजपच्या नेत्याने याचे संकेत दिले आहेत. मागील विधानसभेत विरोधी पक्षनेते असलेल्या काँग्रेसला मोठा झटका या निवडणुकीत बसला. यानंतर आता भाजपाकडून हादरा बसणार असल्याचं म्हटलं जातंय. विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं, तर विरोधी बाकावरील shivsena thakre गटाला वीस, काँग्रेसला सोळा आणि rashtrawadi sharad pawar गटाला दहा जागांवर विजय मिळाला. राज्यात पुरेशा संख्याबळ अभावी आता विरोधी पक्षनेताही नसणार आहे. सत्ताधारी आमदारांकडून महायुतीचे आमदार संपर्कात असल्याचा दावा करण्यात येतोय. यानंतर भाजपचे नेते आशिष देशमुख यांनी गौप्यस्फोट केला आहे. भाजपचे नवनिर्वाचित आमदार आशिष देशमुख यांनी सांगितलं की काँग्रेसच्या अतिशय कमी जागा आल्या आहेत. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त सोळा जागा निवडून आलेल्या आहेत. राज्यात पंचावन्न ते साठ टक्के असणारा काँग्रेस पक्ष हा दहा टक्केवरील आले आहे. महाराष्ट्राच्या विकासाला गतीला अग्रेसर करण्याकरता काँग्रेसच्या आमदारांनी भाजपमध्ये विलीन व्हावं असं त्यांनी म्हटलं. जनतेपासून काँग्रेसची नाळ तुटलेली आहे. बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण हे तर पडले, तर नाना पटोले हे अतिशय कमी मताने जिंकले आहेत. काँग्रेससाठी ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. आशिष देशमुख यांनी सांगितले की आता काँग्रेस आमदारांनी भाजपमध्ये यावं. सध्या तरी काँग्रेसचे काही आमदार भाजपात विलीन होण्यासाठी सकारात्मक आहेत. विदर्भ आणि मराठवाड्याला विकासाच्या कामामुळे अग्रेसर ठेवण्यासाठी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. काँग्रेसचे आमदार भाजपात विलीन झाल्यास हा गोवा पॅटर्न ठरणार आहे. गोवा राज्यात विधानसभा निवडणुकीत निवडून आलेल्या काँग्रेसच्या नवनिर्वाचित आमदारांनी थेट भाजपात प्रवेश केला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिगंबर कामत यांच्यासह आठ आमदारांनी थेट भाजपात प्रवेश केला होता. सध्या गोव्यात काँग्रेसचे सध्या तीन आमदार आहेत.